तर मंडळी बघा, हे बघा मावर बघा, दिसते, दिसत असेल तुम्हाला बघा, झूम केलंय मी. आता सगळ्यांची घालून होईल बघ.
पावर नको जाऊ, पावर
हे बघा, आजची तर घालूनच होईल.
पावर नको जाऊ, चालू अशी.
आपल्याला पण आता सावट दिसलेली आहे. चला आता मग जेवाचं टायमिंग झालंय बघा. काय जेवलाच?
जेवायला काय राही? चिकन. या अक्षय थांब, सांग कसं, एक घास खाऊन सांग कसं आलाय.
मस्त.
गिल लावून नाही तर मस्त लागतंय.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रीकोली यूट्यूब चॅनलवर. मी गव्हाणकर. आता संध्याकाळचं टायमिंग झालेलं आहे, आम्ही फिरायला चाललो. ऋषाल कोली आपल्या सोबत.
फिरायला चालू दर्ग्याच्या वाटेत.
तो पहिलीच व्हिडिओ बनवते, कारण की त्याला टाइम नाही भेटा अजिबात व्हिडिओ बनवायला, तो कामा नसतंय. आपल्या सोबत आहे राम.
रामचंद्र एक्सप्रेस बहीण.
अजय आहे. तर आता फिरायला चाललो मी.
आता फिरायला जाऊन मस्त फुल पॅन्ट वगैरे घालून
फिरायला म्हणजे तुम्हाला फिरायला वाटायला मावराच्या शोधामध्ये चाललो ना मी, म्हणजे हा मावरा बघायला फिरताव.
मावरा बघायला फिरताव आणि सुरमई विरमई उरतही बोलता नाही तर.
अच्छा,
आणि तिघा चौघ रापणी मारल्या, तर बघूया आपल्याला काय भेटते.
ठीक आहे, हरकत नाही. बघू, तुम्हाला तर सर्व प्रोसेस दाखवू. जर मावरा जर बाय चान्स भेटलं तर मग व्हिडिओ भारीच होईल एकदम. तर चला जाऊया पुढं, पुढची सफर कशी होते ते बघू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, दोघांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला भेटूया आता पुढं. तर मंडळी चला, हे बघा तीघ जण आतमध्ये, याच्यावर मावर परते बोलतं बघा, कसं काय परते ते दाखवते. याच्यावर कसं असते ऋषाली?
22 न 7 आहेत, 7 पटा.
मित्रांनो, ही मशीन आहे मावरा बघायची, हे बघा. आणि या आहे ना ते मावरं पडतंय, पण पक्का नाही मावरं परी म्हणजे आपण नाही मारव इथं.
पक्क नाही म्हणजे ते थोडा तरी पडतय मावर.
बघायला जाऊ. आणि यो पाणी आहे, 23 वाव पाणी आहे, म्हणजे खोल नाही काय बोलतो त्याला, खोल खोल 23 वाव खोल आहे. ये टांडेल बन गया अभी, देख छोटा टांडेल, इससे बड़ा टेरिंग है. ये चलता रहेगा वीडियो, काटेगा नहीं साला, समझा क्या?
सगळं रेडी आहेत मावर बघायच्या शोधामध्ये. इथं बसलं दोन, तिथं दोन आत. हा. हे बघा इथं सगळं जण बसलं, मंडळी रेडीच आहेत, कारण की मावर उरतय. टोवरात ना सुरमईचा प्रकार, त्याला टोवर बोलतात. मोठा असला का तो उरतय पाण्यामध्ये. आता विशाल विशाल पण चाललाय मावर बघायला बघा.
आता या वरती बसून मावरा बघताना.
आता आपला
आता विशाल उजेलाय बघा. तर आता रापण जर मावरं दिसलं तर मारू आपण.
मावरा दिसला तर मारू.
असं तरता तरलं नाही.
तरला नाही असं राऊंड मारू बोल.
नाही, मावरं असं वरती दिसत नाही तर
मावरा सावट दिसला.
सावट बोलतो त्याला, सावट बोलतो त्याला. मागं मी व्हिडिओ टाकलेले आहे. आपल्याला कुपा तसा भेटलेला ते बोटीमध्ये होतो तसंच नाही तो प्रकार असते. अच्छा, तर चला.
सावट दिसली का लगेच आर्या.
सावट दिसली का आर्या करू मग ही व्हिडिओ तुम्हाला एकदम जबरदस्त मजा येईल बघायला.
एक नंबर दिसली.
तर चला आता जाऊ, मी खलती जाते मस्तपैकी त्यांच्याजवळ. तू वरी चालवतो नाही?
हा, मी होरी चालवतो.
ती वरी चालवते, बाकी सगळं तिथंच गेलं बघा. तर मंडळी बघा, हे बघा मावर बघा, दिसते, दिसत असेल तुम्हाला बघा, झूम केलंय मी. आता सगळ्यांची घालून होईल बघ. बघा, आजची तर घालूनच होईल. आपल्याला पण आता सावट दिसलेली आहे. चला वरती जाऊ. चला आता घालून झाली बघ सगळ्यांची. तो बघा ऋषल सावधच आहे. ती बघा आता या सावट दिसलेले आपल्याला, मावर उडताले दिसलेलं तुम्हाला दिसलं, झूम केलं तर मी एकदम क्लिअर पद्धतशीर. ते बघा अजून उडते बघा, कॅमेऱ्याने दिसत नसेल नीट. तर मंडळी ती सावट सावट होती ती बसलेली. ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा, दिसली बघा, उरताई परत एकदा उठली ती, बसते परत उठतय. आता सगळ्यांची घालून होईल बघ परत एकदा. चला ऋषलचा ब्लॉग मी तयार करते, तो ती तशी आहे, सगळं जण रेडी आहेत. ही कंट्री आहे बघा इथं. तर मंडळी आपल्याला सावट दिसलेली तुम्हाला, तुम्ही बघलीच असाल ती, मी झूम केली ती परफेक्ट, पण ती बसली नाही, ती बसली आता गायबच झाली. आता परत वरी फिरवली एक एकरशी, आता उठली परत तर तुम्हाला परत एकदा लाईव्ह बघायला भेटल. तुम्ही मग अशी लाईव्ह बघली असाल कशी उठते सावट. इथं बघा कंट्री आहे समुद्रामध्ये, कंट्री जवळच आम्ही झूम केली पूर्णपणे.
चला परत एकदा सगळं जण रेडी आहेत सावट बघायला. तर मंडळी बघितली ना, सावट दिसलेली, आता दिसली नाही ती काय पूज झाली. आता दुसरी सावटचा प्रयत्न बघायचा प्रयत्न चालू आहे. बघा सगळं जण वरती आहेत, ऋषल वरती आहे, सावट बघायला बसलाय. तर आता चहा पिवाचा टायमिंग झालेला आहे, तर चहा पिवायला जाऊया. होडी चालू आहे, वरती आहे, मी वरती आहे, आता खाली जाऊ. चला तर मग मंडळी या चहा पिवायला. मी चहा पिवायला घेतलेला आहे. वरती काम चालू आहे त्यांचं, सावट बघायचं. सगळं जण रेडी त्याला चहा पितान. तर सगळं चहा पिवायला बसलं. तर यावर मी न्याय चहा घेतलाय बघा. तर या तुम्ही पण चहा पिवायला, पहिला चहा पिऊन घेतून. यो बघा चहा ताटन चहा घेतलेला आहे, नाही बिस्किटची पुढात. यो पतंजलीचा आहे. होडी आपली चालूच आहे. साईडला सगळं जण चहा पितात बघा. ऋषल वरती आहेत. चला तर मग मंडळी आमचा चहा पिऊन झालेला आहे. अशा प्रकारे आहे सगळं जण बसले चहा पिवायला. तुम्ही काय
अजय कोहली.
तो अक्षय अक्षय दादा, तुम्ही काय घेतलं चहा पिवायला?
Cream biscuit.
Biscuit आहे काही, क्रीम बिस्किट आहे बघा. यो मेन माणूस आहे नाही होडीचा.
ह्यो मेन माणूस आहे आमच्या गावातला. टकला टकला आपटे.
पाकिस्तानचा माणूस आहे ह्यो.
टकला आपट्या.
तर चला आता बघू पुरा काही काय होतंय ते. चहा तर पिलेला आहे सध्या. ती सावड गेली नाही आपल्या अशी.
गेली र मित्र, सावड गेली.
उठली नसती काय परत ती?
बसली सावड.
काठ बागरा होते, काठ बाग.
बसली काय ती? काठबागरा होता काय?
काठबागरा.
अच्छा, काठबागराची सावड होती ती, बसली परत रिटर्न. काय हा, काय हरकत नाही, तर भेटल पुढं नशीब नसेल तर.
मला मारायला भेटली नाही आपण.
तर चला आता.
ह्यो गावांचा आमचा अध्यक्ष आहे अक्षय कुमार.
आता ताट धुवायला जाते. तर मंडळी चला आता परत एकदा चालू केलेले आहे मावरं बघायला, कारण की साईडला जी बोट आहे ना त्यावेळी रापण मारलेले आहे. रापण म्हणजे नेट असताना तो मारलेला आहे, त्यानं सावट दिसलेले आहे. तर आता आमची पण गालन झाली, ऋषलचं गेलं ना वरती. हे मी पाठच्या साईडला आहे बघा, यो मी पाठच्या साईडला आहे. ती बघा रापण मारली बघा, त्यावी पण साईडला जी बोट आहे ना त्यावेळी रापण मारलेले आहे, म्हणजे त्यानं मावरं दिसलेलं आहे त्याच्यामुळे रापण मारली. तर आता आपली बोट पण चालू केलेली आहे मावरं बघा सर. तर आता परत मावरं बघायला चालू नाही, हा मावरं बघायला चालू केलेलं आहे फिरतीला बघा. हे बघा ह्यो असा नेट असत, ही अशी डिंगी आहे इथं. चला मग सगळं तयार. ते बघा परत एक दे वरती गेलं बघायला मावर.
तर मंडळी बघा, साईडला जी बोट आहे ना त्यावर रापण मारलेली आहे. त्यांना सावट दिसली असेल म्हणून त्यावर रापण मारली. झूम करते मी. साईडला पण बोट आहेत. बघा, त्यावर रापण मारलेले आहे. जशी आपल्याला दिसलेली ना मग अशी, तशी त्यांना दिसली असेल म्हणून त्यावर रापण मारली. बघा, रापण पण दिसते बघा त्यांची. जबरदस्त. चला, आम्ही पण मावऱ्याच्या शोधामध्ये आहो. आम्हाला दिसली तर आम्ही पण मारू. तर ही बघा, आता तुम्हाला क्लिअर दिसत असेल पूर्ण. ही बघा, ही साईडला राऊंड आहे ना, बुचा दिसताना ती रापण आहे. ही बघा, अशी रापण मारली जात आहे खोल समुद्रामध्ये. ही बघा, ही बोट आहे त्यांची, साईडला रापण मारली. बघा, गोल राऊंड आहे पूर्णपणे, त्याला बोलतात रापण. चला, आता आम्ही पण मावऱ्याच्या शोधामध्ये आऊ. आम्हाला सावट दिसली तर आम्ही पण रापण मारू पटकन. चला आता मग पुढं बघा कसा काय होतंय ते. तर मंडळी बघा, परत एक ते रुशेलसानं सावट दिसली तर फास्ट फास्ट वरी चालवली. बघा बघा, ते साईडला दिसली, रुशेल हात करते बघ. सगळं जण पटापट रेडी आहेत. बघू, या साईडला दिसली त्यांना, परत दिसते काय? दिसली तर आपल्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होईलच. त्यांना दिसलेली सावट ती परत एकदा गायब झाली. आता परत ते वरती गेलं. असं ते वरती राहूनशी परफेक्ट दिसतंय. परत मावळ शांत झाला.
ही बघा, इथं रापण मारलेले आहे त्यावी दिसत असाल तुम्हाला क्लिअर एकदम. अशी रापण मारतात. आम्ही पण मावराचा शोध घेतून 2-3 वेळा दिसला, नंतर तो गायब झाला. काय क्लायमॅक्स आलाय बघा, एकदम जबरदस्त. तर मंडळी, आता बहुतून परत एकदे वरती होतो, आता परत खाली आलो. 2-3 वेळा ती सावट दिसली आम्हाला, 2 ते 3 वेळा दिसली. तुम्हाला कॅमेरामध्ये मी दाखवली परफेक्ट, दुसऱ्याला परफेक्ट मला दाखवायला नाही भेटली. पहिल्याला आहे ना ती बरोबर तुम्हाला दिसली असेल, कारण की मी कॅमेरा पण परफेक्ट मारलेला, एकदम मला पद्धतशीर मारायला भेटलेला रामबाई. तर आता बघू परत एकदे सावट बघायचा प्रयत्न चालू आहे आमचा. भेटली बाय चान्स तर एकदम जबरदस्त मजा येईल, नाही भेटली तरी काय हरकत नाही. काही कोल्यांचा धंदा तसा असतं, जर भेटला तर भेटला, काय हरकत नाही. बघा साईडला डिंगी चालू आहे, मी रापणी हो बसलोय मस्तपैकी पद्धतशीर बसली, सगळं जण बसलं नाही एकत्र. क्लायमेट बघा कसला भारी आला, एकदम भारी. यो बघा एकदम जबरदस्त, एकदम म्हणजे एकदम भारी. समुद्रातली संध्याकाळ किती वाजल्यान बघा आली, 6:45 कंप्लीट 6:45 झालं. आणि समुद्रातली संध्याकाळ बघू शकताय तुम्ही. इथं रामबाई आहे आणि एक तो दादा पण आहे. इथं सर्वजण बसलं. आपल्याला मावऱ्याचा शोध घेतून पण अजून सरे काही लागलं नाही. 2-3 वेळा आपल्यावशी हुकलं तो चान्स. साईडला डिंगी, डिंगी. तर आता जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला बहुतून, सावट काय भेटली नाही मला. बघा सर्वजण बसलं तिथं. भेटली तर चांगली गोष्ट आहे, नाही भेटली तर काय मग व्हिडिओ इथपर्यंतच बघा. तरी पण मजा आली असेल तुम्हाला व्हिडिओ बघायला. कशी सावट पहिल्यांदा बघितली मी, सॉरी दुसऱ्यांदा बघितली मी. पहिल्यांदा मागा गेलतो ऋषलचांच्या सोबत, तेव्हा एक बघितलेली, तेव्हा आपण पकडलेली ती पोपट भेटले, त्याच्यामध्ये आपल्याला अशी सावट असतं ती. समुद्रामधलं पाणी दिवसाचे हे होतं, हिटिंग होतं भरपूर, त्याच्यामुळे ते मच्छी आहे ना संध्याकाळची ती वरती येतं स्वाद जेवासाठी. तेव्हा ती आम्हाला असे म्हणजे जे मासेमारी करतात त्यांना दिसतं, ती दिसली का मग ती रापण मारतात, त्याला बोलतात सावट. सावट असे असतं, भरपूर मोठी असतं ती, दिसतं छोटी पण आतमध्ये आहे ना भरपूर पक्क मास असतात ते. पक्क म्हणजे जवळजवळ लय असतात मरणाचं. बघा इथं कंट्री आहे समोर, बघा सगळं जण बसलं ना एकत्र. दिसली काय परत मजा येईल बघा, दिसली पाहिजे, दिसली तर अजून मजा येईल. रुशलच्या वरती आहेत बघा, रुशल वरती बसलाय सावड बघासाठी. चला बघत राहा व्हिडिओ. व्हिडिओ आवडली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी बघा वरती चरलेला रुशल कोली सावड बघण्यासाठी. तर सावटीचं काय झालं मग तो प्रकार कसा गेली ती आपल्याकडून?
बस सावर बसली म्हणजे परत उपटीत ना हो.
अच्छा काय उठलीच नाही काय?
आता संध्याकाळ झाली, अंधार होईल आता.
आता बंद नाही.
बंद आता, उद्या फिरू परत, बघू उद्या काय भेटते.
अच्छा आता उद्या फिरू. एक सावट तुम्हाला दिसली परफेक्ट कॅमेरामध्ये एकदम जबरदस्त बघली ना, त्यांना पक्का असेल नाही ते मावर भरपूर तुम्हाला दिसतंय ना ती वर्षी ती कमी दिसतंय पण त्याच्या आतमध्ये भरपूर मावर असते नाही.
हो भरपूर मावरा.
हा भरपूर मावर असते, काय हरकत नाही. आजचा बॅड लक झाला आमचा, उद्या नक्कीच ट्राय करू. आता आता काय करायचं जेवायचं?
आता जेवून शेवल टाकू मस्त की.
जेवायला काय केलंय?
काय आता करता आता?
जेवाला पोया आणि खटपूर केलेला.
बोया आणि खटकू गेलाय.
जेवायला बोया आहे ना खटकुट मासा आहे. तुम्ही बोया ना खटकुट खालाव काय का तुम्हाला आवडतंय फेवरेट?
बस जबरदस्त. तुम्ही नाही खालाव
<laughs> तर चला आता बोया ना कटकुट खावा मी आणि झोपू ना, उद्या सकाळचे उठू फिरू मस्त.
आणि फिरू.
आज जसं फिरलो ना,
आणि उद्या 100% आपण बसणार.
आज पण बसली असती पण थोड्या वाटी उठली नाही आपल्याकडून ती.
बघलाच नाही कैशीला मावरा म्हणजे डायरेक्ट बोटच चढले जाऊ.
हा ना दिसली मी. हा हा तर हरकत नाही. चला आता जेवताला भेटू आम्ही मस्तपैकी. चला आता मग जेवाचं टायमिंग झालंय बघा. काय जेवलाच?
जेवायला काय राही?
चिकन.
चिकन. अक्षय कापलाय, चुंबरी भरली.
हे बघा मच्छीचं कालवण आहे, याच्यामध्ये भात आहे.
या जेवायला
हा
हे अक्षय काय बनवलाय?
होत नाही. खडको कुप्पा मिस.
हे बघा अक्षय दादांनी ताट भरलेलं आहे
हे अक्षय तर सांग कसं, एक घास खाऊन सांग कसं आलाय.
मस्त. लय भारी.
गिल लावून नाही तर मस्त लागतंय.
चला तर मग मनव घेतोय ताट. म्हणत रुसूच्या
बस.
बस झालं, तू रुस टाक बस.
बस घे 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 आवरा
चला तर मग बस. नाही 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 बस उरवायला लागलं. नाही नाही नाही. चला मी ताट भरलेलं आहे. हे राईस आहे, याच्यामध्ये कालवण आहे. सगळं बसलं जेवायला. हे बघा खटकुट न कुपा काही खटकुट न कुपा काला काला असते तो खटकुट. माझी नुसता रसा टाका
का खटको जामावर दे.
नाही नको.
चला आता मग मी भरलंय टाट.
मिनी भरला.
तुम्ही भरलाच ना दादा.
बस करस.
बस झाला, बस झाला. बाव नको टाकू, बस झाला एकच. चला माझा ताट भरलेला आहे बघा अशा प्रकारे.
बस तू म्हणजे रासात नाही.
हे बघा माझं ताट भरलेलं आहे मस्त. कांदा आहे, एक खटकुट आहे, एक खटकुट आहे नी, खटकूर खटकूर बरोबर.
खटकूर, खटकुट नाही, खटकूर. कूर.
यो राईस ना यो रस्सा या आणि पकात घेतले.
न यो यो धान न यो रस्ता.
यो काय अंडा आहे काय?
अंडा नाही, खटकुट.
खटकुट तुझा फेवरेट आहे काय?
नाही, अक्षय जा. हे अक्षय, वाकटे खाऊन दाखव.
बघा इथं सगळं जण बसलं, पंगतच आहे.
हे वाकटे खाऊन दाखव अक्षय.
वाटते काय सुकलेली बघा,
डॉक्टर नमाज कर जेल ते.
एकदम जबरदस्त. सगळं जण बसलं या जेवायला. तुम्ही पण प्रत्येक जागा जितली प्रत्येकाने प्रत्येकाची.
नाही, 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 नाही. एकाच सलून असलं तर सांगा रे याला केस कापाला.
चला हे बघा ताट भरलेलं आहे माझं. आता करते सुरुवात पटापट. झोपाला मोकलो.
बघून तर कानानच घास घालशील.
तुला कांदा पाहिजे?
नको, कांदा खायला मोठं माणूस लवकर मग झोप नाही येईल.
भावाचा रस्सा भारी झालाय.
उद्या उद्या अक्षय कापूस सांग जेवायला.
या जेवायला तुम्ही पण.
नम्मी.
चला जेवतो ना आता, या जेवायला. तोपर्यंत बाय बाय.
अक्षय काय बोलते बघ.
<laughs> तर बघा मी आता झोपायला आलो. आता व्हिडिओ मी आता एंड करते. ऋषल कोहली आहे आपल्यासोबत. आज आपल्याला सावट दिसलेली पण तिचा शोध घेत होतो पण आपल्याला भेटली नाही, ती काही हरकत नाही. उद्या पण आपण फिरू, उद्या जर भेटली तर पुन्हा एकदा व्हिडिओ होईल ना आपली.
उद्या बनवू, उद्या बसले आपण तर उद्या मारू.
हां हां ठीक आहे, काही हरकत नाही. आता व्हिडिओ मी आता एंड करते. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऋषलच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला आता झोपतो ना मी. सगळंजण लाईटा बिटा सगळ्या ऑफ केलेल्या आहेत. झोपायचं नाही आता.
झोपूया, झोप.
Good night, bye bye. काळजी घ्या सर्वांनी.
झोपलास नाही.
भेटू, हां भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. झोपते.